सिंधुदुर्गाचे अध्यक्ष जे आता तुमच्याशी बोलत होते श्री प्रभाकर सावंतजी, सो संध्या तेरसे भाजपा नेत्या, श्री बाळू मडव माजी पंचायत समिती सदस्य, डॉक्टर मिलिंद कुलकर्णी, सन्माननीय दिलीप चौटे सरपंच कुपवडे, सन्माननीय दादासाहेब कुडाळ तालुका अध्यक्ष, श्री चिंतामणी मडव शिवसेना विभाग प्रमुख, अरविंद परब, नारायण गावडे, महायुतीचे सर्व पदाधिकारी उपस्थित बंधूंनो, भगिनींनो आणि माझ्या अगोदर आपल्या नेत्यांनी येणाऱ्या निवडणुकीबद्दल सविस्तर माहिती दिली आणि तुमच्यासाठी निवडणुका नवीन नाहीये. एक जागृत असा नागरिक या विभागात राहतात नेहमी मतदानासाठी कोणाला करावं, कोणाला निवडून द्यावं हे सगळं त्यांना ज्ञात आहे, माहिती आहे. तरीही आमच्या मिलिंद कुलकर्णी, संध्या तेरसेजी, आमचा साई, दादासाई आणि सावंत साहेबांनी तुम्हाला माहिती, ही निवडणूक देशासाठी, देशातील 140 कोटी जनतेसाठी ही महत्वाची निवडणूक आहे. यामध्ये महिला वर्ग आहे, तरुण आहेत, सर्व जाती धर्माचे लोक आहेत. या सगळ्यांना प्रगती नेण्याकडे नेण्याचं काम माननीय मोदी साहेबांनी केलं. मोदी साहेबांनी देशाची प्रगती गेल्या 10 वर्षात केली आहे आणि भारताचं नाव जगाच्या पाठीवर एक प्रगत देश, विकसित देश, आत्मनिर्भर देश म्हणून आपली ख्याती नावलौकिक जगात नेऊन ठेवली. आणि म्हणून आपण या निवडणुकीमध्ये आपल्याला माननीय मोदी साहेबांना तिसऱ्या वेळेला निवडून आणायचं आहे, पंतप्रधान करायचं आहे देशासाठी, देशातल्या लोकांसाठी, कोकणासाठी, आपल्यासाठी. आपला कोकण आपल्याला विकसित करायचं. हे 34 वर्ष मी इथले लोकप्रतिनिधी आहे.
आपण 90 पूर्वीच कोकण आठवा, पाण्याची कशी टंचाई ते कसे होते, शाळा शाळेत वर्ग अपुरे, वर्ग असले तर शिक्षक अपुरे, ही परिस्थिती. आता तालुक्या तालुक्याला इंग्लिश मिडियमचं शाळा आहे, शिक्षक कुठेही कमी नाही, दर्जेदार शिक्षण मिळतं. म्हणून गुणवत्ता 10वी 12वीला मेरिटमध्ये मुलं आपल्या कोकणात जास्त. पाण्याचा पिण्याचा पाण्याचा प्रश्न असो, रस्त्याचा प्रश्न असो, टॉयलेटचा प्रश्न, संडासाची व्यवस्था असो, अशा प्रत्येक प्रश्न आपण मार्गी लावले. आता नोकऱ्या जिल्ह्यातील मुला मुलींना शिकल्या नोकऱ्या त्वरित मिळाव्या म्हणून आपण दोडामार्गमध्ये मोठी इंडस्ट्री आहे, 500 कारखाने आणायचं आपली तयारी सुरू झाली आहे. 1400 एकर जागा तिथे राखून ठेवले, तिथे रोड आता नाहीये, रोडचं काम चालू आहे. आपला बीजेपीच्या कार्यकर्त्याला ते काम मिळालंय, बांधव 90 कोटीचं काम पुरा. कसले ते म्हणजे रुग्णालयाला लागणारी मशिनरी, हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी लागणारी मशिनरी तयार करायचं काम तिथे होणार आणि फळ प्रक्रिया उद्योग प्रोसेसिंग युनिट तिथे येणार. कारण आपल्या जिल्ह्यात आंबे, काजू, नारळ, सुपारी, फणस असे अनेक प्रकारची फळं आहेत. पाऊस पडला की पडला, आपण काय बनवत नाही त्याच्यापासून, फणसापासून काय साखर बनवली. आता पुढे आंब्यापासून काही उत्पादन करू लागले, पण आपल्याला एक्सपोर्ट करायचं आहे, देशभर विकायचं आहे, मार्केटिंग करायचं आहे, तशी प्रॅक्टिस, तशी गुणवत्ता हे असायला पाहिजे. त्याचं मार्गदर्शन शिक्षण व्हावं असेल तर ओरसमध्ये आपण टेक्निकल सेंटरचं काम सुरू केलं, 200 कोटीचं. यामध्ये इंजिनिअरिंग आणि फळ प्रक्रिया उद्योगाचं प्रशिक्षण मिळणार आणि ते शिकला तर दोडामार्गमध्ये नोकरी मिळावी म्हणून मागितले. अनेक वेगवेगळ्या कोण नारळाच्या किसीपासून काय काय बनतं त्याचं ऑफिस सहा इमारत कणकवली येथे चार्ज दिलाय, 1 रुपया भाडा घेत नाही. हा शिवसेनेचा मत वाढवलं भाडा घेत ठेवलं. या जगात फुकट कोण कोणाला देत नाही, पण इथे उद्योग वाढावे, नारळाचं उत्पन्न होतं, बांधव नारळापासून काय बनत नाही.
आपण त्या गिरगावला गेलो पाहायला, अहो 280 प्रकारचे उत्पादन आपला पाय पुसणे पासून ते या हायवेला रस्ता होतो, खाली एक जाळी लागतात रशीची, की त्यामुळे पाणी पडलं तर झिरपून जाईल, रस्ता खराब नाही होणार. जास्त काळ घेईल. जो भुगा खाली पडतो रशी बनवताना, तो भुगा एकत्र करून बँगलोरमध्ये प्लाऊड बनवतात. प्लाऊड त्या प्लाऊडवर फर्निचर करून देशात परदेश एक्सपोर्ट झाले. ते आपल्याकडे यावं, त्या तिथे फॅक्टरी लावली, त्याला बोलवलं की सिंधुदुर्गात तू एक लाव, आमच्याकडे समुद्र किनारा 121 किलोमीटर. जिल्ह्यात एक गोष्ट सोडत नाही बांधव. देशात आली, महाराष्ट्रात आली की माझ्या कोकणाला मिळाली पाहिजे. हा मला वाटतं. फक्त पेपरवरून बोलतात, राणे असेल, मोदी असेल, देवेंद्र असेल, शिव्या घालायचं काम करतात. ते पेपर लोक वाचतात, शिव्या वाचायला. आज आमच्या देवेंद्र फडणवीस काय, आज महाराष्ट्राच्या मांडवली नेते 5 वर्ष महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते. आता ते उपमुख्यमंत्री आहेत, तरी अपशब्द मी त्यांच्या तोंडून नाही ऐकला. असा आमचा साहस नेता आणि हा शिवाय घालतो उद्धव ठाकरे. यांनी शिवसेना संपवली. मी तर तेव्हा तेव्हा सोडली 2005. मान्य बाळासाहेब ठाकरे शिवसेना जन्माला होती आणि 48 वर्ष शिवसेनेचं नाव लागली देशात परदेशात सगळे. आणि या उद्धव ठाकरे 5-6 वर्षात शिवसेना संपून टाकली. लोकसभेचे 5 खासदार या निवडणुकीनंतर झिरो, एकही एक नाही निवडून, एकही एक आमदार 16 त्या निवडणुकीने 10 आमच्या शिंदे गटात जाणार राहिले 16. ही याची ताकद. महाराष्ट्रात 248 88 आमदार आहेत, त्यापैकी त्यांच्याकडे 7 होते. लोकसभेचे खासदार किती आहेत? 543. यापैकी 5 ही ताकद. उगाच युट्यूबवर. मोदींचे किती आहेत? 303. आणि मोदींना तरी पार करणार काय अवकाश तोंड आहे म्हणून काही वापरायचं. बांधव मला त्यांच्यावर बोलायचं. मला तुम्ही जर निवडून गेलं त्यावेळेला मी लोकसभेत जाणार.
आता मंत्री माझे उद्योग आहे, 8 कोटी उद्योजक माझ्या अंडर आहे, त्यामध्ये 18 कोटी कामगार आहेत. वेगवेगळे उद्योग तयार करावे, लोकांना प्रोत्साहन द्यावं. उद्योजक बनण्यासाठी कोकणी माणूस उद्योजक व्हायला पाहिजे, नुसतं नोकरी नाही, उद्योजक. आपल्या जिल्ह्याची 240 दरड उत्पन्न आहे. आता बाजूला गोवा आहे, गोवा आहे 5,40,000 त्यांचं दरड उत्पन्न आहे. सिक्कीम हे चायना जवळ येतं, भारतातलं एक राज्य आहे, 4,10,000. बांधवांनो आणि भगिनी, आपल्याला व्यवसाय प्रगती करायची, आपली मुलं व्यवसाय द्यावी आणि म्हणून माझे प्रयत्न. मी गेले 34 वर्ष कोकण जेवढं आणायचे मेडिकल कॉलेज बघा, सिंधुदुर्ग मेडिकल कॉलेज नव्हतं, इंजिनिअरिंग कॉलेज नव्हतं. मी मुख्यमंत्री होतो, मी सहज चौकशी केली का हो आपल्याला शासकीय वेगवेगळ्या विभागात सिंधुदुर्गात इंजिनियर किती आहे, डॉक्टर किती आहे, मात्र ज्या वेळेला विचारतं त्या एकही इंजिनियर नव्हता. मग रागाने मी जागा घेतली आणि कणकवलीला इंजिनियर कॉलेज 50 एकर मध्ये सुरू केले. सरकारी पैसा नाही. आज 1600 विद्यार्थी इंजिनिअरिंगचं शिक्षण घेतात कणकवली. पडव्याला जा, तुमच्या या तालुक्यात आहे पडव्या, पुण्या तालुका हॉस्पिटल तुम्ही पहा, जाऊन आला, देशात असं हॉस्पिटल नाही. मेडिकल कॉलेज पहा, 450 डॉक्टर बनतात, 450 साडे अभिमानाची गोष्ट. वृद्धाश्रम बघा, वृद्धाश्रम आहे, हा वृद्ध त्याच्यामध्ये 55-60 काही नाही. महिलांसाठी महिला उद्योग सुरू केला अवसरगावला, बचत गट कुठलाही माल तयार केला तर आम्ही विकत देऊ. आता जे क्लस्टर आहेत, त्या दोन क्लस्टर दोन प्रकारचे कारखाने येत आहेत, तिथे पॅकिंग पासून सगळं होणार. हे का सांगतो, एका बाजूला मी आणि एका बाजूला शिवसेना उद्धव गटाचा दोघे 10 वर्ष मोदीमुळे 2 वेळा निवडून आला, युती होती तेव्हा मोदींचं नाव सांगून 2 वेळा 10 वर्षात काही केलं, सांगा मला काय केलं? आला घरी तर विचारा, अरे राणेंनी कॉलेज वगैरे काय काय आणलं, तू एकतरी बालवाडी आलीस.
एक तरी शाळा आणलीच काय? कॉलेज, कंपनी, 10 माणसं काम काही आणलंच काय? कोणाचं कल्याण केलं? रस्ता, ब्रिज, धरण, एक तरी सगळी धरणं मी आणले बांधून. मुख्यमंत्री होतो एकाच वेळेला जिल्ह्याला दोन तालुके जोडताना 58 ब्रिज एकाच वेळेला करून दिले. टँकर मुक्त पाण्याची समस्या गावात टँकर मुक्त जिल्हा केला. एवढी पदं मिळाली गेली 30-35 वर्ष पदावर तुमच्या आशीर्वाद. तुम्ही मला 6 वेळा निवडून दिलं. जेवढी पदं मिळाली, मंत्री झालो, सगळ्यांना न्याय दिला. आताही मला भारतीय जनता पक्ष आणि महाआघाडीचे पक्ष यांनी माझं एक की नारायण राणे आमचे उमेदवार का बांधला? कामामुळे. माझा एवढा अभ्यास आहे, कोकण आहे, कोकणी माणसाबद्दल जे प्रेम आहे, दाखवा कोण असता असतो म्हणजे कोणाची काय ऐकतो? मोदी साहेबांनी या 10 वर्षात 54 योजना केल्या. 54 80 कोटी लोकांना धान्य, 80 कोटी लोकांना धान्य देण्याचं काम मोदी साहेब. 11 कोटी 72 लाख संडास बांधले देशात. 3.75 कोटी ज्यांना घरं नव्हती त्यांना पक्की घरं बांधली. बघा, जय संडास. 500 वर्षाचा जास्त काळ झाला. काँग्रेस सांगते आम्ही राम मंदिर बांधणार, राम मंदिर बनाएंगे. राम मंदिर नाही बनवू शकले. ते कोणी बांधलं? मोदी साहेबांनी बांधलं. मोदी साहेबांनी बांधलं. आज अनेक मंदिर माननीय मोदी साहेबांनी पूर्ण केले. पूर्ण. आम्ही कोणत्याच क्षेत्रात कमी नाही पडलो. मोदी या देशाला जगातील एक प्रगतशील देश म्हणून आपल्या भारताचं नाव करणार आहे. आणि म्हणून ही निवडणूक देशासाठी 140 कोटी जनतेसाठी महत्वाची आहे. आपल्या सर्वांना दुपार झाली आहे, जेवणाची वेळ झाली आहे, जास्त वेळ थांबवत नाही. इथे मागच्या वेळेला सरपंच सगळेच आपले आहेत, बरोबर झालं. मला मत जास्त, या मतावर मी समाधानी नाही. काय झालं? समाधानी. या ठिकाणी 14,000 मत आहे, 14,000 आणि पडणारी मतं या ठिकाणी फारच कमी आहे.
आहे ना 8,000, 14,000 ते 8,500, 5,500 मध्ये कमी पडतं. जातात नाही लोक बलिदान करा. सरपंच प्रत्येक घरापर्यंत पोहोचलाच पाहिजे गावात. आणि मला ती माहिती मिळाली, सरपंचाने जाऊन प्रत्येकाला विनंती करायची आहे की भाजपला मत, भाजपचे उमेदवार राणे आहे. आणि हे मतदान 14,000 पैकी 13,000 पडलेच पाहिजे, 12,500 ते 13,000 पडलेच पाहिजे आणि ती आपली मतं वाढली पाहिजे. किती मतं मिळाली मागच्या वेळेला? 4,300. बरं, 14,000 किती सगळ्या गावाने. काल मी आंबोलीवर रात्री संध्याकाळी सव्वा झाले, इथले सगळे सरपंच उठले, दादा इकडे परत येऊ नका, आम्ही 85% मतदान करणार. 85. बाकीचे टाळ्या वाजवत नाही, कळत नाही काय. टाळ्या तुम्हाला दुपारी जेवढ्यासारखं वाटणार आणि मग घरी जाणार. टाळ्यावर उत्साह वाढेल माझा. तुम्हाला सगळ्यांना दीर्घ आयुष्य, उत्तम आरोग्य आणि मनोकामना माझ्या पूर्वज रामेश्वराने पूर्ण करावी अशी प्रार्थना करतो. परत येईल त्यावेळेला अशी आकडेवारी नको आणि म्हणून तुम्हाला विनंती करतो, सगळ्यांनी आपली लोक कामं यांनी केलेली कामं मोदी साहेबांनी, मी 34 वर्षात केलेली कामं लोकांना सांगा. माझ्या बरोबरीचा दुसरा कोणीच नाही. पदामध्ये महाराष्ट्रात सगळ्या नशिबवान मी हे 10वं पद आहे केंद्रातलं 10वं. पण या आता मानकरी मी नाही आहे, तुम्ही सर्व तुमच्यामुळे, तुम्ही निवडून देता म्हणून 6 वेळा विधानसभेत निवडून दिलं, म्हणून मंत्री, मुख्यमंत्री, विरोधी पक्षनेते ही पदे मिळाली, महसूल मंत्री 12 वर्ष होतो. केंद्रात गेलो, भाजपने पाठवलं राज्यसभेत, तिथे मला मंत्रीपद दिलं, कॅबिनेट मंत्री, आणि त्याचा उपयोग तुमच्यासाठी करतोय. विमानतळ बघा, कधी वाटलं होतं सिंधुदुर्गात विमानतळ येईल. एक दिवशी मुंबईहून त्याच विमानाने चिपीला विमानात बसलो, सगळ्या टाळ्या वाजवायला लागल्या. मी आलो टाळ्या पाडल्या.
शेजारी बसून विचारलं, फार दादा, या सगळ्यांचं म्हणणं आहे की तुम्ही विमानतळ आणला म्हणून आम्हाला सगळ्यांना ही संधी मिळाली. दाखले बहुतांशी वडीलधारी माणसं होती, बहुतांशी. हा चौपदरी रस्ता बघा, वाटतं का आपण कोकणात आहे? कसा रस्ता झालाय गोव्यापर्यंत, असा मुंबईपर्यंत होणार. गोव्याचा दुसरा आपल्या दोडा मार्गाला लागून आला international airport. Airport America, London, Japan, Germany कुठे जगात जाऊ शकता. तुम्हाला दोडा मार्गला जवळपास 5 ते 10 फाईव्ह स्टार येत आहेत. आपली बरोबर कारण मी बोलल्याबरोबर लाईट म्हणजे खरं. अनेक कारखाने येणार, हॉस्पिटल येणार, दवाखाने येतील, अनेक इमारती रेसिडेन्शियल दोडा मार्ग आपला परिसर लोक ओळखणार असं परिवर्तन होईल. पर्यटनाने पर्यटन वेंगुर्ला, सावंतवाडी आणि दोडामार्ग इथे मोठमोठे कारखाने आहेत. आणि म्हणून आपण कणकवलीला मोठ्या प्रमाणामध्ये इंडस्ट्री आणावे, उद्योग आणावे, तरुणांना उद्योजक बनवावे, उत्पन्न वाढवावं या दृष्टीने प्रयत्न आहे. बंधू भगिनी नाही माझी चालू राहतील. तुम्ही मला साथ द्या. ही साथ दिली तर तुम्हाला अपेक्षित तो विकास मी केल्याशिवाय राहणार नाही एवढा विश्वास देतो आणि आपल्या सर्वांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.